नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार January दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समिती. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, संध्याकाळचे जे आवक आहे जवळपास दोन ते तीन लाईनी ट्रॅक्टरचे आहे आणि जवळपास तीन लाईनी या पिकअपच्या आहे. पाच ते सहा लाईनीची आवक आपल्याला बघायला मिळाली. बघू बाजारभाव सकाळच्या आणि दुपारच्या बाजारभावात काही फरक आहे का. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीवरची क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाणानुसार कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद. तेवीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? शिंदाबाळ. ठीक आहे, तेवीसशे चाळीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्येच पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. ओके, का हा तेवीसशे एक्केचाळीस रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा? शिंदाबाळाचाच आहे. ठीक आहे, तेवीसशे एक्केचाळीस रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेली दादा गोल्टी? सतराशे साठ. कुठली गोल्टी? आसरखेड्याची. ठीक आहे, आसरखेड्याची गोल्टी सतराशे साठ. काय भाव गेली काका?
बावीसशे आपलं ते तेवीसशे चौऱ्याऐंशी.
बावीस तेवीसशे चौऱ्याऐंशी रुपये जाईल का? कुठला आहे कांदा?
पुरी.
सेलुपुरी. ठीक आहे, चालेल चला. तेवीसशे चौऱ्याऐंशी रुपये.
कमी जाऊ राहिले हो.
ओके. हा कमी जाऊ राहिले.
कमी जाऊ राहिले.
हा काय भाव गेली काका? तेवीसशे नव्वद रुपये. ठीक आहे, चालेल. तेवीसशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचा आहे. ओके. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे याची पण. काय गेला हा?
पंचवीसशे बावन्न.
पंचवीसशे बावन्न रुपये. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
भाटगाव.
भाटगाव. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
ओके. काय गेला माऊली हा?
चोवीसशे रुपये.
हा चोवीसशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस साईज आहे. कुठला दादा कांदा?
जोपूर चांदवड.
झोपूळ चांदवडचा आहे. ठीक. काय काका? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? वाडेळे भुई. ठीक आहे, सव्वीसशे रुपये जाईल. पण पन्नास पंचावन्नची साईज आहे कांद्याची. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला?
तेवीसशे तेवीस.
तेवीसशे तेवीस रुपये. तेवीसशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं? घरगुती. ओके. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला दादा? पंचवीसशे रुपये. कुठला कांदा? सुतारखेड्याचा कांदा आहे, पंचवीसशे रुपये जायले. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो क्वालिटीमध्ये. काय गेला माऊली हा? चोवीसशे. कुठला आहे कांदा? भूतान्याचा. ठीक आहे, भूतान्याचा कांदा आहे, दोन हजार चारशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता.
मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता रेड कलर मध्ये. काय गेला दादा? काय भाव गेला? साडे पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? भोयगाव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये आपण रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा? चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरी. ओके, शेलुपुरीचा कांदा आहे, चोवीसशे रुपये. हॅलो काका, सव्वीसशे. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं काका याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, सव्वीसशे रुपये जाईल, दोन हजार सहाशे. काय भाव गेला बघा? काय गेला हा? तेवीसशे रुपये. कुठला कांदा? साळसाण्याचा. ठीक आहे, चालेल. काय गेला काका हा? हा बावीसशे रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. बोलसर एक थोडा माल. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवडचा आहे. ओके, चालेल, चला धन्यवाद. हा काय गेला माऊली? हा चोवीसशे रुपये जाईल, थोडा मोठ्या साईज मध्ये, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? साळसाण्याचा. बियाणं कोणतं याचं? घरगुती. ओके, चोवीसशे रुपये जाईल. कुंभारीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. ओके, शेतकरी इकडे. काय गेला दादा हा मोठा? तुमचा नाही का? ठीक. एकोणतीसशे. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे, एकोणतीसशे रुपये, सुपर क्वालिटी मध्ये. ओके, चालेल, चला. बियाणं कोणतं याचं? चायना आहे का? ओके. काय गेला हो काका मीडियम?
तेवीसशे.
तेवीसशे एक रुपये जायले. ठीक. कुठला दादा कांदा? भोयगावचा. माऊली काय चालू आहे?
काही नाही, आलो ना परत.
कष्ट संपते नाही आपल्या.
अहो, आपले नाही काही लोकांचे आणायचं.
हा का?
हो.
काय भाव गेला आज?
तेवीसशेला जा कमी.
तेवीसशेला दहा कमी, बावीसशे नव्वद गेला का?
बावीसशे नव्वद गेले.
ठीक आहे, चालेल, चला.
काय कधीच कोणची लाईन काय जाते, कोणची लाईन काय जाते.
बरोबर आहे. अजून किती कांदे किती दिवस चालतील अजून?
हा, चालते पुढच्या महिन्यापर्यंत हो.
फेब्रुवारी.
हा,
फेब्रुवारी कसं काय राहील आवक? म्हणजे सरासरी हीच राहील का याच्यापेक्षा?
आवक कमी राहील थोडंसं. रोपायचं लय प्रॉब्लेम होता त्यावेळेस लोकांना काय तीन तीन टाइम लोकांना रोपं टाकली, पण रोप रोप ती झाली नाही.
हा, पावसामुळं.
आता बी पाहा ना, कधी सत्तावीस जातात, कधी बाई एकवीसशे बावीस जातात, कधी अठराशे जातात.
बरोबर.
दोन दिवस मार्केट कसं राहतं, दोन दिवस काय कारण हा
लगातार स्थिर नाही मार्केट असं का बावीसशे जातील का चोवीसशे जातील असं मार्केट नाही. आज बावीसशे गेले तर उद्या कदाचित दोन हजार जातील, कदाचित पंचवीसशे जातील.
ते याच्या भावाने खादी खादीच्या खादीच्या औषधाच्या भावाने शेतकरी जेव्हा ती ही लाईन काय जाती, पुढची लाईन काय जाती, मागची लाईन तर काय जाती.
हा बरोबर आहे.
शेतकऱ्याचं काय खरं नाही हो.
ठीक आहे, चालेल, चला. उन्हाळा कांदे आहे का नाही आपल्याकडं?
आहे आहे लय जाम झाले धुक्या ना, लय जाम झाले, किती हाल होईल शेतकरी.
किती कशाला? हा का? ओके, चालेल, चला. सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न साईज आहे, रेड कलर डार्क. काय गेला तुमचा आहे का?
हो हो.
काय भाव गेला?
काय गेला हो? सव्वीस सव्वीस तीस रुपये गेला.
कातरणी का?
हो, कातर कातर.
ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे तीस रुपये क्वालिटी मध्ये.
हा, नारळी नारळी.
बियाणं कोणतं याचं? नारळी. कांदे आहे का अजून संपत आले अजून भरपूर आहे.
हो, भरपूर कांदे.
ठीक, बियाणं भेटेल ना?
हो, बियाणं भेटेल बरं का आपल्याला.
नंबर सांगा एकदा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ अठरा त्रेपन्न.
गाव कोणतं?
कातरणे, खंडू नवले.
नाव सांगा. ओके, चालेल, चला धन्यवाद. हा बावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? कान मंडळाचा. मी सांगू काय भाव गेली?
चोवीसशे रुपये गेले का? आपलं काय सोनी सांगवी, काजी सांगवी.
काजी सांग ते पेपर सोनी सांगू जायची शेहेचाळीस पंचेचाळीस घरचं.
ठीक आहे, चालेल चालेल. हा ओके चालेल. हां ओके चालेल चला, धन्यवाद.
हम्म हो.
काय गेले हो दादा? पंचवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे चालेल चला. पंचवीसशे तेरा रुपये. काय गेला दादा? हा सत्तावीसशे रुपये जाईल. पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? वाकी. ठीक आहे, वाकीचा कांदा आहे. नारळी. गेला दादा हा तेवीसशे अकरा.
तेवीसशे अकरा रुपये.
कुठला आहे कांदा?
परसूलचा आहे ना?
परसूल चांदवड.
हो, चालू नाही आता.
ठीक आहे चालेल. सकाळी होते का? ओके. काय भाव गेला? सत्तावीसशे रुपये जाईल मित्रांनो. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क. कुठला दादा कांदा? परसूलचा. बियाणं कोणतं यायचं? ओके. काय भाव गेला? दोन हजार साठ रुपये. गोल्टा साईज आहे. कुठला दादा कांदा?
झोपून
जोपूल चांदवड. ठीक आहे ओके. काका दोन हजार दोन हजार रुपये का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. ओके चालेल. पावती काही नाही. काय गेला हो काका? बावीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक आहे, बावीसशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला माऊल्या? एकवीसशे रुपये. होलसर माल आहे मित्रांनो थोडासा. कुठला दादा कांदा?
पुरी.
शेलूपुरीचा कांदा आहे. ठीक आहे. काय गेला दादा?
हा, एकवीसशे.
एकवीसशे. दोन हजार एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे चालेल चला. ओके. काय भाव गेला दादा? हा एकवीसशे जाईल मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? दिग्वत. काय गेला माऊल्या?
साडे एकवीस.
हा एकवीसशे पन्नास रुपये मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. कुठला दादा कांदा? चांदवड. हॅलो काका, तेवीसशे गेला का? कुठला आहे कांदा?
निमगावन.
निमगावांचा आहे. ठीक आहे, तेवीसशे एकवीस रुपये. आपला काय गेला काका? तेवीसशे एक गेला का? ठीक आहे, हा तेवीसशे एक रुपये जायले. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल. कुठला दादा कांदा?
कान मंडळाचा.
कान मंडळ. काय गेला माऊल्या?
म्हणजे काय आज साडे तेवीसशे रुपये गेला.
तेवीसशे पन्नास का? कुठला आहे कांदा?
माणसाने.
मालसाड्याचा आहे का? ठीक आहे ओके.
मार्केट काय वाढेल का नाही, काय अंदाज आहे का नाही दररोज?
अंदाज नाही हो, अंदाज काय सांगता येणार आपल्याला.
तुम्ही दररोज हे काय
दररोज आहे पण आपल्या पुढं कॉन्टॅक्ट नाही का?
साडे तेवीस.
हा तेवीसशे पन्नास रुपये जाईल. कुठला आहे काका?
भरवीर.
भरवीरचा. ओके. तर मित्रांनो अशा प्रकारचे सरासरी मार्केट चालू आहे. जवळपास बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत सरासरी मार्केट आपल्याला बघायला मिळालं सुपर मालाला. जे ओले माल आहे मित्रांनो ते चालू आहे दोन हजार ते एकवीस बावीस पर्यंत ते जाऊ राहिले. आणि सरासरी गोल्टीचा बाजारभाव आहे तो बाराशे ते चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत सरासरी. सुपर गोल्टी ते साधी सतराशे ते स सतराशेच्या पुढं सुपर गोल्टी एकदम लाल कलरची एक साईज गोल्टी, तिला मार्केट बऱ्यापैकी. आणि जो मोठा माल आहे मित्रांनो पंचावन्न प्लस कांदा आहे, त्या कांद्याला जास्त डिमांड आहे. जवळपास तो जातो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसपर्यंत. सकाळी पण हायेस्ट आपल्याला बघायला मिळालं होतं आणि आता पण आहे जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयेपर्यंतचे हायेस्ट आपल्याला कांद्याचे सुपर मालाला बघायला मिळालं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघित चला, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा. आणि एक लाईक करून जा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला पण चांगलं वाटेल जरा. धन्यवाद.